मालकाने एक स्कॅनर टाकला आणि त्या स्कॅनरवर बघता बघता काही तासामध्ये नव्वद हजार जमा झाले. ही एक चांगली गोष्ट आहे.
आईबाप, माझे मित्रमंडळी असो की कोण पण असो की फक्त आपल्या घरणीचा राजा हरो जिको पर आमोशा असो, कोण पण असो, फक्त एवढं नम्र विनंती आहे की जिंकू दे नसो, फक्त त्याला साथ द्यावा, एवढं माझी नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज इथं तुम्ही बघू शकताय, पब्लिकने या बैलाला वर्गणीसाठी प्रवेश फी भरण्यासाठी मदत केली होती.
काय होत नाही, काय झोपलेच होते.
दादा, तुम्ही आता मैदानामध्ये आलेला आहे, नेमकं तुमचं येण्याचं कारण काय आहे?
हा, सलगर काळा जे होता ना, त्याला मी पुन्हा फुलावर पकडी मदत केली होती.
हा हा
मला त्या बैलाला मैदानात बघायची इच्छा होती, म्हणून तर मी आलोय.
अच्छा, ಎಲ್ಲಿಂದ ಬಂದ್ರಿ?
ನಮಕುರಿಲಿ ಅರವಾಡಿದ ಮಂದಿ.
ಆರ್ವಾಡಿಂದ, ನಿಪ್ಪಾಣಿಂದ. ಎಲ್ಲಿ ಸಲ್ಗರ್ ಕಾರ್ ನೋಡಕ್ ಬಂದ್ರಿ?
पब्लिक आपला, आपण त्यांचं नाही, लक्षात ठेव. आमच्या मध्ये तसं आपण पौर्णिमाला जन्मलोय, आमुच्या नाही, लक्षात ठेव. पब्लिक आपला, लक्षात ठेव बाय. हा, आपण गरीब घरात घरात नाही, लक्षात ठेव. गरीब आपण आहे, मैदान आपण नाही, लक्षात ठेव. जान आपली जान.
साहजिकच सोशल मीडियावर, इंस्टाग्रामवर सलगर काळ ऑफिशियल पेज यांनी त्यांनी एक पोस्ट टाकलेली होती. त्या पोस्टमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की मायबाप, आमचं आर्थिक परिस्थिती नाही, आमचं वार्षिक उत्पन्न देखील तेवढं नाही जेवढं प्रवेश फी भरण्यासारखं आहे. त्याबरोबर ही पोस्ट जशी व्हायरल झाली त्याचबरोबर पब्लिकने इतका यांना सपोर्ट केला. पब्लिकने जेमतेम सपोर्ट करत करत अवाढव्य अशी रक्कम या ठिकाणी जमा केली आणि आज पब्लिक बघताय सलगर काळ फॅन्स क्लब.
दोस्तांनो, आज आपण आहे श्रीनाथ केसरी म्हणजेच फॉर्च्युनर मैदान. आपल्याला माहीतच आहे, सलगर काळ या बैलासाठी भरपूर लोकांनी अ, त्याला मदत केली, पैशाची मदत केली. आज तो बैल या ठिकाणी मैदानामध्ये उपस्थित आहे आणि जनरल मैदानामध्ये तो पळणार देखील आहे. तर झाला विषय असा की सलगर काळ या ऑफिशियल इन्स्टा पेज वरून एक पोस्ट टाकली गेली की आमची आर्थिक परिस्थिती नाही, आमचा तेवढं उत्पन्न देखील नाही, आपण तीन लाख प्रवेश फी भरू शकत नाही. जेव्हाही त्यांनी पोस्ट टाकली, लगेचच काही लोकांनी त्यांना विनंती केली, दादा तुम्ही तुमचा बैल पळवा, तुमचा बैल पळणार आहे, तुमची परिस्थिती जरी नसली आपण त्यातून काहीतरी त्यांना फुलना फुलाची पाकळी मदत करू. लगेचच सलगर काळ यांनी मालकाने एक स्कॅनर टाकला आणि त्या स्कॅनरवर बघता बघता काही तासामध्ये नव्वद हजार जमा झाले. ही एक चांगली गोष्ट आहे. याबद्दल तुम्हाला लोकांनी मदत केली, याबद्दल काय जरा सांगाल तुम्ही की तुमचा बैल एक पब्लिक आता किंग झालेला आहे तो आणि आधीपासूनच होता, पण आता पूर्ण महाराष्ट्राभर तुमच्या रील दणादण व्हायरल झाल्या, त्याबद्दल काय सांगाल?
हो हो सर, आम्ही पब्लिकाचा आभारी आहे बघा.
हा.
पब्लिकाने आम्हाला इथं आणले, पब्लिकाचे आभारी आहे आम्हाला.
हा. आता हा व्हिडिओ बनत आहे, आता लगेचच पंधरा मिनिटांमध्ये सलगर काळ मैदानामध्ये पडणार आहे. त्याच्या आधी आम्ही पंधरा मिनिटं हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही बघू शकता आजूबाजूला सलगर काळचे फॅन्स, सलगर काळचा एक फॅन बेस या ठिकाणी खूप मोठा आहे आणि तो तयार झालेला आहे. साहजिकच तुम्ही आमच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार, त्यामध्ये तुम्हाला गाडीच्या पाठीमागून सलगर काळचे फॅन्स कसे वेड्यासारखे पळत होते, एक आत्मीयता आणि एक कळकळीची यामध्ये या बैलासाठी लोकांमध्ये तीव्र भावना आहे. चला तर मग मिळू पुढच्या ह्याच्यामध्ये. धन्यवाद.